हॅलो नमस्कार, मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा माझा तिसरा व्हिडिओ आहे. तर आज तुमच्याशी थोडं कामाचं रूटीन शेअर करणार आहे आणि बाजारचा थोडासा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे आणि ह्या व्हिडिओमध्येच माझ्या घरातल्या दोन चार सदस्यांची ओळखसुद्धा करून देणार आहे. तर इथे माझं चाललेलं होतं बाजरीचं दळण संपलेलं होतं, तर म्हटलं बाजरी नीट करावी आणि दळण करून घेऊया. आणि आवाज म्यूट करण्याचं कारण म्हणजे मला तुमच्याशी ताईंनो दादांनो थोड्याशा गप्पा मारायच्या होत्या, पर्सनली माझं वैयक्तिक तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. तर मी म्हटल्याप्रमाणे मी माझा मोडाच्या मटकीचा बिझनेस आहे. तर मी आठवड्या बाजारामध्ये जाऊन मोडाच्या मटकीचा बिझनेस करते. तर खूप छान असे मटकीला आपल्या मोड येतात. व्यवसायासंदर्भात पण तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे मी. बरंचसं काही माझ्याकडून तुम्हाला थोडंफार शिकायला भेटेल ह्या अनुषंगाने मी आज माझा व्हॉइस म्यूट केलेला आहे आणि व्हॉइसच्या माध्यमातून मी तुमच्याशी आज बोलण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझ्या सद माझ्या घरातील सदस्यांची तुमची थोडीशी ओळख व्हावी. हा माझा यूट्यूब चॅनेल नवीन आहे आणि जुना पण माझा एक यूट्यूब चॅनेल आहे, पूनम अंकुश नावाने यूट्यूब चॅनेल आहे. तर आम्ही दोघं नवरा बायको मटकीचाच बिझनेस करतो आठवड्या बाजारामध्ये जाऊन. माझे मिस्टर पण बिझनेस करतात, आम्ही दोघं मिळून बिझनेस करतो. तर थोडीशी माझी पण बेसिक माहिती तुम्हाला असायला हवी म्हणून म्हटलं आज तुमच्याशी बोलावं. तो तुम्हाला माझ्या ह्या नवीन चॅनेलवरती यूट्यूब संदर्भात माहिती, मी यूट्यूब चॅनल केव्हा चालू केलेलं आहे, मला जेवढं काही एडिटिंगचं माहिती आहे किंवा थंबनेल वगैरे कसे बनवायचे काय बनवायचे ह्या संदर्भात तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर हे जे आहेत ना बाबा, तर हे आहेत माझे आजसासरे, म्हणजे माझ्या मिस्टरांचे आजोबा, म्हणजे वडिलांचे वडील आहेत. तर हे सुद्धा व्यवसायच करतात. व्यवसाय काय करतात तर आमच्या गावामध्ये ते फिरून मटकी सेल करतात. म्हणजे सकाळचं अगदी मॉर्निंगला सहा वाजता जातात. तर ह्यांना आम्ही आबा म्हणतो. तर हे आमचे आबा आहेत. तर मटकी भिजत घालत आहे. आणि हे आहेत ताईंनो दादांना माझे मिस्टर म्हणजेच अंकुश देवकर. आम्ही दोघं मिळून मटकीचा व्यवसाय करतो. तर हे माझे मिस्टर आहेत. आता तुम्हाला ओळख झालेली असेल. तर माझं झालेलं होतं दळण. मी काय केलं, बाजरी काढली आणि उन्हामध्ये दळण वाळत ठेवलेलं आहे की वादळण म्हणतात त्याला आपण, बाजरी म्हणजे, कारण उन्हामध्ये जरा बाजरीला ऊन दिलं की म्हणजे ते कुबट वगैरे दळल्याच्या नंतरनं वास येत नाही पिठाचा, म्हणून मी पीठ बाजरी उन्हामध्ये वाळत घातलेली आहे. आणि बाजरी वाळत घातल्याच्या नंतर मी कपडे घातले होते भिजायला. तर मग म्हटलं आता कपडे धुवून घ्यावी आणि याच्यानंतर दळण करू आणि त्याच्यानंतर मला जायचं आहे बाजारला. बाजारला म्हणजे की मटकी विकण्यासाठी. तर प्रत्येकाला असे व्हिडिओ बघून बघून खूप बोर होतं. तर जे आम्ही आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवतो आम्ही काय काम करतोय ते.
<clears throat> तर कंटाळा येतो भर भरपूर जणींना व्हिडिओ बघायचा. तर बघा आता इथे मी दळण करत आहे. तर आमच्या आजोबांनी काय केलं होतं, आबांनी जेव्हा आम्ही बाजरी घेतली होती विकत, तर आम्ही आठवडे म्हणजे वर्षाचं सॉरी वर्षाचं धान्य आम्ही एकदाच घेऊन ठेवतो, स्टोरेज करून ठेवतो. तर ते घरामध्ये तुम्ही जी माझी खोली बघितली ती माझी मटकीची खोली आहे स्पेशल, तिथं आम्ही मटकी मोडाला वगैरे टाकतो ती खोली आहे. तर आमच्या आबांनी काय केलं होतं, तुम्हाला पण ही टिप्स मिळेल माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. जेव्हा आपण बाजरी वगैरे आणतो विकत, स्टोरेज करतो, तर त्याच्यामध्ये आपण बोरिंग पावडर न टाकता हे आमच्या आबांनी मोठं मीठ टाकलं होतं. काय सांगू, बाजरीमध्ये कचरा वगैरे अजिबात नव्हता, पण हे मोठं मीठ काढायला इतका वेळ लागला, कारण ते मोठं मीठ तसंच जर दळलं तर खडे वगैरे काही नव्हते बाजरीमध्ये, तसंच जर दळलं तर संपूर्ण पीठ मला खारट लागेल, म्हणून मी ते मिठाचे खडे साईडला काढत होते. आणि इथं आहे आमचं कुत्र्याची दोन छोटी छोटी पिल्लं. तर ह्या कुत्र्यांचा पण तुम्हाला परिचय करून देते. तर हा आहे जॉकी आणि रॉकी. जो काळा आहे तो आहे जॉकी आणि जो पांढरा आहे तो आहे रॉकी. तर खूप खोडकर आणि ह्यावेळेस मला म्हणजे की पूर्वी पण आम्ही कुत्र्याची पिल्लं पाळली होती आणि त्यांना काहीतरी असं झालं होतं की मोठी व्हायची आणि ती नंतर ना एक्सपायर व्हायची, म्हणजेच मरून जायचे. काय झालं होतं मला नाही समजलं. तर ह्यावेळेस नवीन ही माझी ही पिल्लं आहेत कुत्र्याची, ही मी माझ्या माहेरवरून आणलेली आहे आणि खूप गोड आहे आणि गुणी पण आहेत. तर बघा हे आहेत, यांचा पण परिचय तुम्हाला झालेला असेल. तर मी हिताळून सांगते तुम्हाला. तर मी जेव्हा बाजरीचं दळण करते तर त्याच्यामध्ये आम्हाला रेशनचं तांदूळ भेटतं, तर मी त्याच्यामध्ये टाकते. ह्या वेळेस रेशनचा तांदूळ खूप छान आणि स्वच्छ भेटलं होतं रेशनला, तर ते तांदूळ मी बाजरीमध्ये टाकते, मिक्स करून आम्ही ते बाजरीमध्ये. आपण तर सहसा रेशनचा तांदूळ नाही खात, कारण आता ज्याची त्याची चॉईस, ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार माणूस खात असतं. तर मी हे इडलीसाठी वगैरे वापरते, असं नाही वायफट. तर माझ्या घरी कोंबड्यासुद्धा आहेत, तर त्यांना खाण्याला उपयुक्त येतं. आता बरेच जण जे शेतकरी वर्गातले माझे व्हिडिओ बघते ते सजेस्ट करतील तांदूळ कोंबड्यांना नाही टाकत, चांगलं नसतं, कारण अंडी घालण्यासाठी थोडासा परिणाम होतो त्यांच्यावरती. तर आता फायनली मी आलेले आहे बाजारमध्ये, तर तुम्हाला थोडासा गावाकडचा व्ह्यू दाखवा म्हणून. तर हा आहे आपला मटकीचा बिझनेस. तर खऱ्या अर्थाने आपल्याला आज तुमच्यासमोर मी जे पूनम दिसते किंवा महाराष्ट्राची लेक पूनम दिसते, तर ह्या माझ्या मटकीच्या व्यवसायामुळे काही का होईना आपला छोटा मोठा स्वतःचा व्यवसाय आहे आणि ह्याच्यामध्ये मला गिऱ्हाईकांचा खूप छान सपोर्ट मिळतो आणि गिऱ्हाईक खऱ्या अर्थाने माझा देव आहे. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते ताईंनो, सगळ्यांना बाय बाय.